जोपर्यंत शेवटचा शिवसैनिक असेल तोपर्यंत शिवसेनेचा ठाणे हा बालेकिल्ला राहणार. धर्मवीर दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला, आमच्या बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. आणि म्हणतात शिंदेचा बालेकिल्ला. अरे काल परवा कुणीतरी पुस्तकाचं प्रकाशन केलं, माफ करा ग्रंथाचं प्रकाशन केलं, ग्रंथ ग्रंथ माफ करा माझी चुकी झाली, तो ग्रंथ होता, चरित्र ग्रंथ होता. तिथे अजित दादा पवारांनी एक वाक्य सांगितलं होतं. खरं तर त्यांनी त्यांच्या मनातली एक खदखद बोलून दाखवली, ती तुम्ही ऐकली असाल. मला वाटतं देवेंद्र फडणवीस 99चे, शिंदे 2004चे, मी 90चा, माझ्यावर कायम अन्याय झाला. ह्या वाक्यामध्ये मला फक्त एवढं कळालं, 2004 सालची व्यक्ती आज म्हणते मी शिवसेना, माझी शिवसेना, मी शिवसेनेचा मुख्य नेता. 2004 साली आलेली व्यक्ती म्हणजे 18 वर्ष शिवसेनेत काढलेली व्यक्ती आज जर म्हणते माझी शिवसेना, मग आम्ही कोण? मग आम्ही कोण? आम्ही गोट्या खेळल्या? अरे आज मला म्हटलं जातं तुमचं वय काय, तुम्ही ज्यांच्यावर बोलता त्यांचा अनुभव काय. मी वारंवार एक गोष्ट सांगत आलोय शिवसैनिकांनो, राजकारणामध्ये वयाचा अनुभवाचा काडी मात्र संबंध नाही. आज माझं वय जर 5 वर्ष जरी असेल ना, मी 5 वर्षाचा तान्हा शिवसैनिक जरी असेल ना, आणि माझ्या रक्तामध्ये निष्ठा असेल ना शिवसैनिकांनो, तर मी महान, मी महान. आणि ज्यांनी 40-40 वर्ष काढले, 40 वर्ष शिवसेनेची सत्ता भोगल्यानंतर, ती पद, तो पैसा सगळं भोगल्यानंतर ज्यांना गद्दारी सुचत असेल ना, तर ते आमच्या नजरेत कायम खाण. शिवसैनिकांनो, एकच इच्छा आहे माझी, एकच इच्छा आहे, आणि तुम्हा सर्वांची तीच इच्छा असेल, जेव्हा कधी मरण येईल, जेव्हा कधी मरण येईल शिवसैनिकांनो असं वाटलं पाहिजे, बाळासाहेब तुमचा हा शिवसैनिक लढून आलेला आहे, लढून, कुणाच्या गद्दाराच्या खाली असा झुकून आलेला नाही. बाळासाहेब हा शिवसैनिक लढलेला आहे, गद्दारांना पाठ दाखवत नाही हा शिवसैनिक. बाळासाहेब दिघे साहेब म्हणतील ये रे ये रे ये रे माझ्या बाळा, तुझ्या पाठीवर थाप मारतो मी. अरे ही आमची संपत्ती आहे, हे आमचं यश आहे, आणि हे जे काही मिळवलंय आमचं हेच आहे. आम्हाला उलटा टांगला ना आमच्या खिशातून बाराने पडतील शिवसैनिकांनो, बाराने पडतील, पण ते बाराने त्या गद्दारांच्या 50 खोक्यांपेक्षा कायम श्रेष्ठ राहतील, कायम श्रेष्ठ राहतील. माझ्या शिवसेनेचं नाव घेतलं ना मला का कुणास ठाऊक ते विदर्भातलं एक गाणं आठवतं, हंबरून वासर आले चाटती जवा गाय. माझा आवाज तेवढा चांगला नाही, थोडंसं फक्त बोलून दाखवतो शिवसैनिकांना, जास्त वेळ घेणार नाही. हंबर.